1992 पासून त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वाडा पडेल या गावामध्ये प्रॅक्टिस करत आहेत. काही रुग्ण बऱ्याचदा काहीच कारण नसताना औषधं घेत असतात, त्याचं काय कारण असू शकेल असा विचार त्यांच्या डोक्यामध्ये असे. त्यांनी स्वतःच्या औदासिन्यासाठी सत्वावजय चिकित्सा उपयोगात आणली होती आणि 2019 मध्ये त्या स्वतः ही चिकित्सा रुग्णांना कशी देता येईल हे शिकल्या आणि त्यांनी दिलेल्या या थेरपीचा बऱ्याच रुग्णांना फायदाही झाला. या थेरपीचा त्यांना स्वतःला आणि बऱ्याच रुग्णांना फायदा झाला आणि त्यामुळेच त्याचं महत्व असल्यामुळे त्यांचा आजचा विषयही त्याच अनुषंगाने आहे, शारीरिक वेदना आणि सत्वावजय चिकित्सा. तर आपण आता त्यांना विनंती करूया की त्यांनी सुरुवात करावी विषयाला.
नमस्कार, ऐकू येतंय का?
हो, येतंय.
नमस्कार, मी डॉक्टर पूजा मालपेकर, BMS होऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड तालुक्यात वाडा पडेल या छोट्या गावात 1992 पासून जनरल प्रॅक्टिस करते. ही जनरल प्रॅक्टिस करत असताना सुरुवातीला एक गोष्ट मला प्रकर्षाने जाणवली की काही रुग्ण हे अनेक ठिकाणच्या वेदना सांगतात, पण कोणतेही वेदनाशामक इंजेक्शन, गोळ्या देऊन त्यांनी कधीही बरं वाटलं असं कधी म्हटलं नाही. आणि जरी एखाद्या वेळी त्यांनी वेदना कमी झाल्या अशा कबूल केल्या तरी दुसरीकडे कुठेतरी काहीतरी दुखतंय अशी त्यांची तक्रार असायची. आणि एका ठिकाणच्या वेदना कमी झाल्या तर मान्य न करता आणखी कुठेतरी होतंय हे सांगताना त्यांना त्या वेदना होत असतात, पण मग कशानेच त्याला उपशय का नाही मिळत, आपण कुठेतरी कमी पडतोय की काय असं मला वाटायचं. आणि म्हणून मग त्यांना पुढे कन्सल्टंटकडे जर रेफर केलं तर त्यांचे सगळे रिपोर्ट हे नॉर्मल असायचे. हे असं करत असताना नंतर नंतर असं लक्षात आलं की यांच्याशी थोडं जास्त बोललं गेलं पाहिजे, त्यांना कोणता मानसिक ताण आहे का हे जाणून घेतलं पाहिजे. पेशंट सांगतो की मला कुठलाही मानसिक ताण नाहीये, पण तरी सुद्धा फार पूर्वी झालेल्या एखाद्या घटनेचा परिणाम किंवा तो आघात त्याच्या मनावर तसाच राहिलेला असतो आणि त्यामुळे ही लक्षणे असू शकतात असं माझ्या लक्षात येऊ लागलं. त्यासाठी वेळ देऊन त्यांच्याशी थोडं सविस्तर बोलणं गरजेचं असतं. आणि अशा वेळी जर त्यावेळी त्यांना एखादी ट्रान्क्विलायझर म्हणजे झोपेसारखी जर गोळी दिली तर कदाचित ते हा मला आता बरं वाटलं असं म्हणत होते. तर 2019 मध्ये मी माझ्या स्वतःच्या औदासिन्यासाठी डॉक्टर यश वेलणकर सरांच्या मार्गदर्शनाने काही ऑडिओ ऐकले आणि त्याचा सराव केला आणि त्याचा मला उपयोग झाल्यानंतर मी मुद्दामच ठरवून ही सत्वावजय चिकित्सा शिकले. एवढ्या ग्रामीण भागात एवढ्या ग्रामीण भागात त्याचा उपयोग होईल का, हा प्रश्न मला होता. पण आता मी ज्या प्रकारचे पेशंट सांगितले त्यामध्ये मी OPD मध्येच त्यांना यातली काही तंत्र शिकवून त्याबरोबर औषधोपचार करायला सुरुवात केली. तर आजचा माझा विषय आहे शारीरिक वेदना आणि मानसिकता. या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी आपण वेदनेबद्दल शास्त्रात काय सांगितलं आहे ती माहिती बघूया. तर वेदना म्हणजे पेन म्हणजे काय, तर प्रतिकूल अशी संवेदना. मग ती शरीराला आणि मनाला प्रतिकूल जी संवेदना असते त्याचे कारण काही असू शकते, शारीरिक असू शकतं, मानसिक असू शकतं किंवा आजूबाजूच्या वातावरणातील एखादा घटक, सोशल फॅक्टर असू शकतो. आणि मग ही वेदना लहान असू शकते किंवा तळमळण्या एवढी मोठी पण असू शकते, गंभीर असू शकते, ती थोड्या काळासाठी असू शकते किंवा दीर्घकालीन असू शकते. मग या वेदनेचे खरे तर बघायला गेले तर तीन प्रकार असतात. एक, स्थानिक कारणांमुळे होणाऱ्या वेदना असतात, त्या आघातामुळे जिथल्या तिथे झालेल्या असतात. काही वेळा मज्जारज्जूंची नर्व्हची एंडिंग्स हे तिथे काहीतरी विकृती झाल्यामुळे काही वेदना होऊ शकतात. आणि तिसऱ्या प्रकारच्या संवेदना ह्या वेदना या मज्जा संस्थेतील किंवा मेंदूतील कारणामुळेच होतात, ज्या विशेषतः जीर्ण स्वरूपाच्या, क्रोनिक पेन्स अशा स्वरूपाच्या असतात. तर सर्वप्रथम आपण एक प्रकार ज्याला नॉसिप्लास्टिक पेन म्हणजे जीर्ण वेदना, ह्या खूप दिवसांच्या अशा वेदना असतात. आणि या प्रकारात आपण बघितलं तर कुठेही मार लागलेला नसतो, सूज नसते, कुठल्याही पेशींचा नाश झालेला नसतो, म्हणजे टिश्यू डॅमेज नसतो. तर मज्जा संस्थेशी संबंधित ह्या ज्या वेदना असतात त्यांची तीव्रता मात्र खूप जास्त असते आणि या वेदना या वेदनाशामक गोळीने कधी कमी होत नाहीत. तर या वेदनांचं महत्वाची लक्षणं काय असतात, तर 2 ते 3 महिने सुद्धा या वेदना औषधांनी कमी होत नाहीत. या वेदनांचं निश्चित कारण काही आपण सांगू शकत नाही किंवा शरीरात तसं काही कारण दिसत नाही. ही वेदना मज्जा संस्थेशी संबंधित असल्यामुळे त्यांच्या वेदना ह्या तीव्र असतात किंवा पेशंटचा पेन थ्रेशोल्ड किंवा सहनशक्ती कमी असल्यामुळे पेशंट अधिक तीव्रतेने ह्या वेदना सांगत असतो. आणि कधी एका ठिकाणी तर कधी पसरलेल्या भागात अशा वेगवेगळ्या ठिकाणी ह्या वेदना असतात. तर या वेदना कुठल्या आजारात विशेषत्वाने आपल्याला दिसतात, तर पहिलं म्हणजे फायब्रोमायल्जियामध्ये ह्या वेदना असतात. यात मसल किंवा जॉईंट स्टिफनेस असतो, तिथे तीव्र वेदना म्हणजे टेंडरनेस असतो, तिथे हात लावला तरी पेशंट आरडाओरडा करू शकतो, काही वेळा तो भाग बधीर असू शकतो. याचबरोबर त्या रुग्णाला थकवा, मरगळ, निद्रानाश अशी लक्षणं दिसतात.
अशा प्रकारच्या जीर्णवेदना क्रोनिक फटीग सिंड्रोम मध्ये सुद्धा दिसतात. या क्रोनिक फटीग सिंड्रोम मध्ये पेशंट मांसपेशीतील वेदना ज्या असतात त्याच्यामुळे आपल्याला थकवा आलेला आहे, मला काहीतरी टॉनिक द्या असं सतत सांगत असतो. आणि त्याचबरोबर त्याचे मूड स्विंग्स असतात, काही वेळा त्याला औदासिन्य असतं, डोकेदुखी असते आणि निद्रा पण त्याची खंडित झालेली असते. आणि कितीही टॉनिक खाल्लं तरी या पेशंटला त्या टॉनिकचा कधी उपयोग झालेला नसतो. तो मात्र एका डॉक्टरकडून दुसऱ्या डॉक्टरकडे फिरत असतो. तिसरी ह्या क्रोनिक पेन्स ह्या असतात, तो तिसरा आजार म्हणजे IBS म्हणजे इरिटेबल बॉवेल सिंड्रोम. हा पोटाचा पचन संस्थेशी संबंधित आजार असून यात ढेकर येणे, पोट फुगणे आणि सर्वात महत्वाचं लक्षण म्हणजे मलप्रवृत्तीची अनियमितता, वारंवारिता. मग त्यामुळेच पेशंटचा एन्झायटी वाढलेली असते आणि तो विशेष कुठल्या कार्यक्रमात सहभागी व्हायला तयार नसतो आणि त्यामुळे त्याला पुन्हा औदासिन्य सुद्धा येऊ शकतं. आणि हे पोटाशी संबंधित ह्या वेदना ह्या खूप जीर्ण स्वरूपाच्या क्रोनिक असू शकतात. अजून एक आजार जो आपल्या सहज लक्षात येत नाही तो म्हणजे टेम्पोरो मॅन्डिब्युलर जॉईंट, म्हणजे वरचा जबडा आणि खालचा जबडा जिथे ज्या सांध्यामुळे जोडल्या जातात त्या सांध्यातील वेदना सुद्धा ह्या अशाच प्रकारच्या जीर्ण वेदना असू शकतात. आणि या सांध्यांना जोडणाऱ्या स्नायू आणि मांसपेशी यातही अशा वेदना असतात. तर या वेदनांची आधुनिक शास्त्रात चिकित्सा पद्धती केली तर त्यात काय असतं, तर पहिली पेन मॅनेजमेंट म्हणजे त्या त्या शास्त्रातील तज्ज्ञ अशा डॉक्टरकडून औषध घेणं, फिजिओथेरपी करणं आणि आधुनिक शास्त्रात सुद्धा याची सगळ्यात महत्वाची चिकित्सा मानसोपचार ही सांगितलेली आहे. तर पेशंटला त्यासाठी पेन एज्युकेशन म्हणजे ही वेदना तुला का आणि कुठून सुरू झाली हे थोडं समजावून सांगावं लागतं. या शास्त्रात अजून एक मानसोपचार पद्धती दिली जाते म्हणजे CBT, cognitive behaviour therapy. यात वेदनेबद्दलचे विचार आणि वर्तन हे बदलायला, यात बदल करायला शिकवलं जातं. म्हणजेच पेशंटला वेदना होतात म्हणजे त्याचे विचार सतत असे असतात की मला आता अर्धांग होईल की काय, मला हार्ट अटॅक येईल की काय. तर हे विचार सतत करत राहायचे नाहीत आणि ते विचार हे सत्य किंवा विवेकी नसतात हे CBT मध्ये शिकवलं जातं. ही उपचार पद्धती वापरल्यामुळे वेदनेबद्दलचे जे निगेटिव्ह विचार करायची पद्धत असते त्याच्यामुळे निराशा निर्माण होते. तर ती विचार पद्धती बदल करण्यासच हे CBT मध्ये शिकवलं जातं. आणि एखाद्या गोष्टीचं सतत चिंतन केलं, त्या वेदनेचा सतत विचार करत राहिलं तर ती वेदना तीव्र होते.
या CBT मध्ये कोपिंग पिल्स म्हणजे इम्प्रूव्ह करतात, म्हणजे मसल रिलॅक्सेशन किंवा डीप ब्रिथिंग, म्युझिक आणि यात सुद्धा mindfulness ची काही तंत्र शिकवून देतात आणि त्यामुळे वेदनांची तीव्रता ही कमी होते. तर या उपायाने CBT मध्ये आत्मविश्वास विशेषतः वाढवला जातो. एखाद्या रुग्णाला जर एन्झायटी किंवा डिप्रेशन किंवा वेदनेमुळे क्रोध, राग, दुःख अशा भावना असतील तर त्या भावनांची तीव्रता कमी केली जाते. त्याचप्रमाणे वर्तनातील बदल म्हणजे रोजच्या ज्या फिजिकल ऍक्टिव्हिटी असतात किंवा त्याची झोपेची पद्धत असते, स्लीपिंग हॅबिट्स असतात, ह्या वर्तनातील बदल सुद्धा शिकवून वेदना कमी केले जातात. पण हे CBTचं तंत्र मात्र जरा तज्ज्ञ अशा थेरपिस्ट कडूनच घेतलं तरच त्याचा उपयोग होतो. तर ह्या क्रोनिक पेन्स मधल्या म्हणजे जीर्ण वेदनांमधल्या आधुनिक शास्त्रामध्ये आपण ह्या पेन मॅनेजमेंट, CBT किंवा त्याचे औषधोपचार हे केले जातात. त्यानंतरचा सगळ्यात आधुनिक शास्त्रातच सांगितलेला उपाय म्हणजे mindfulness इंटरव्हेन्शन, योगा आणि mindfulness आणि ह्या चिकित्सेचं आपल्या सत्वावजय चिकित्सेशी खूपच साधर्म्य आहे. तर यातील जर आपण सत्वावजय चिकित्सेतील काही तंत्र ही शारीरिक वेदनेसाठी वापरली तर त्याची तीव्रता नक्कीच कमी करता येते, हे मी माझ्या रोजच्या OPDत अनुभवलेलं आहे. तर यासाठी रुग्णाला काय करायला लागतं, तर रुग्णाला सजगता आणि साक्षीभाव हे त्याला समजेल एवढ्या सोप्या भाषेत समजावून सांगायला लागते. आता यातील सजगता म्हणजे काय, तर वर्तमानात राहणे, आणि वर्तमानात राहणे हे खूपच गरजेचं असतं, कारण ती व्यक्ती भूतकाळातील झालेल्या चुका किंवा त्यावेळेचं दुःख आठवून शोक ही त्याची भावना असते किंवा पुढे माझं कसं होईल या ह्याच्यात तिला चिंता असते. त्यामुळे सजगतेने आपण त्याला जर वर्तमानात राहायला शिकवलं तर काही काळासाठी तरी सुद्धा त्यांच्या वेदनांची तीव्रता नक्कीच कमी होते. आता सजगता शिकवताना आपण काय शिकवू शकतो, तर श्वासावर लक्ष देण्यासाठी पेशंटला OPDतच आपण सांगू शकतो आणि अर्ध्या मिनिटाचे श्वास किंवा 10 श्वास, 12 श्वास मोज असं आपण त्याला शिकवू शकतो. वर्तमानात राहिल्यामुळे भूतकाळ आणि भविष्यकाळात सतत केलेले जे विचार असतात, करत असतात, ते थांबून आपण वर्तमानात कसं राहायचं तर आंघोळ करणं, जेवणं, पाणी पिणं या ज्या रोजच्या नित्याच्या यांत्रिकतेने होणाऱ्या ज्या सवयी आहेत, कृती आहेत, त्या अगदी म्हणून करायचं. आता मी काय करतोय आणि कशासाठी करतोय हे जेव्हा म्हणून केले जाते तेव्हा ती कृती वर्तमानात होते आणि तेवढ्या क्षणासाठी, आपल्या काही क्षणासाठी का असेना, आपल्या भावनिक मेंदूला थोडीफार विश्रांती मिळते आणि याचा परिणाम हॅप्पी हार्मोन्स सिक्रेट व्हायला नक्कीच होतो. त्याचप्रमाणे आपण OPD मध्ये मी तर मनस्थितीला नंबर देणे हे तंत्र शिकवलं तरी सुद्धा तो थोड्या वेळासाठी तरी वर्तमानात रुग्ण राहू शकतो. आता सत्वावजी चिकित्सेतील वेदनेच्या उपशयासाठी शिकवण्याचं महत्वाचं तंत्र म्हणजे बॉडी स्कॅन. यात जिथे वेदना आहेत तिथे लक्ष द्यायला आणि त्या वेदना संवेदना म्हणून जाणून घ्यायला पेशंटला शिकवायला लागतं आणि त्यांचा काही काळासाठी साक्षी होऊन स्वीकार करायचा. म्हणजे त्या वेदना होत आहेत तर होऊ देत, त्याला काहीही प्रतिक्रिया करायची नाही. ह्या चांगल्या, ह्या वाईट, ह्या मलाच का, अशी कोणतीही प्रतिक्रिया न करता काही क्षणासाठी त्या स्वीकार करायच्या. त्यामुळे त्यांची तीव्रता नक्कीच कमी होते. जिथे वेदना आहेत त्या कुठून कुठपर्यंत आहेत आणि कुठे नाहीत हे जर रुग्णाला बघायला शिकवलं तर ते त्याने स्वतः जाणायला पाहिजे. प्रथम कुठे वेदना आहेत याच्याकडे लक्ष द्यायचं, त्यानंतर कुठे नाहीत त्या भागाकडे लक्ष द्यायचं आणि जेव्हा रुग्ण पुन्हा जिथे वेदना आहेत तिथे लक्ष देतो त्यावेळी त्याच्या वेदनांची तीव्रता कमी झालेली आहे असं तो आपणहून सांगतोच. त्यामुळे वेदनांची तीव्रता कमी करण्यासाठी बॉडी स्कॅनचा आपण खूप चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतो. गुडघा दुखत असेल तर त्या रुग्णाला पूर्ण पायावर लक्ष दे, मनगटात वेदना असतील तर पूर्ण हातावर लक्ष दे. एवढं केलं तरी सुद्धा वेदनांची तीव्रता कमी होते. यालाच आपण वेदनेचा विस्तार करणे असं म्हणतो. याच तंत्राबरोबर कल्पना दर्शन द्याल, ज्यात आपण मी आता पूर्ण बरा झालेलो आहे अशी कल्पना करून काही क्षणासाठी तसे विचार मुद्दाम धारण केले तरी मेंदूतून चांगले हार्मोन्स सिक्रेट होतात. करुणा ध्यान केलं तरी सुद्धा करुणा, क्षमा या भावनांमुळे मेंदूत अतिशय चांगले बदल घडतात. यामुळे ह्या पण तंत्रांचा आपण वेदनेच्या तीव्रता कमी करण्यासाठी नक्की उपयोग करू शकतो. याचबरोबर दीर्घ श्वसन, मसल रिलॅक्सेशन ही तंत्र देखील वेदनेची तीव्रता कमी करण्यासाठी नक्कीच उपयोगी ठरतात.
अशा प्रकारे जर आपण युक्तिव्यपाश्रय चिकित्सेमध्ये म्हणजे औषधी चिकित्सेचा लवकर उपयोग व्हावा म्हणून ही सत्वावजय चिकित्सेचा जर वापर केला तर रुग्ण नक्कीच लवकर बरा होतो. आता आधुनिक शास्त्रात या सगळ्या वेदनांच्या औषधोपचारात वेदनाशामक औषधी म्हणजे पेनकिलर्स दिले जातात, ओपॉइड्स दिले जातात, anti depressant, anti convulsant, muscle relaxant असा औषधांचा वापर केला जातो. पण हा उपयोग हा या वेदनांसाठी तात्कालिक म्हणजे काही काळासाठीच असतो. याचबरोबर ॲक्युपंक्चर, योगा किंवा आयुर्वेदात सांगितलेली वेधन चिकित्सा, गरम आणि थंड पाण्याचं संकुचन म्हणजे हॉट अँड कोल्ड फोमेंटेशन हे सुद्धा उपचार आपण वेदना कमी करण्यासाठी करू शकतो. आता आपण ह्या बघितल्या ह्या नॉसिप्लास्टिक पेन म्हणजे जीर्ण वेदना आहेत. याशिवाय सुद्धा काही प्रकारच्या वेदना आपल्याला पाहायला मिळतात, त्याला नॉसिसेप्टिव्ह पेन असं म्हणतात आणि ह्या रोजच्या पेशंटमध्ये बऱ्याच प्रमाणात दिसतात. तर यातील नॉसिसेप्टिव्ह पेन ही त्याचं कारण असतं, त्याला आघातामुळे सूज आलेली असते किंवा तिथे काहीतरी दुखापत झाल्या त्या ठिकाणच्या मज्जातंतूंची जी टोकं असतात ती सेन्सिटिव्ह झालेली असतात आणि अशा प्रकारच्या वेदनांना म्हणजे ज्याला कारण आहे अशा प्रकारच्या वेदनांना नॉसिसेप्टिव्ह पेन असं म्हणतात. संधिवात, पाठदुखी, दातदुखी, काही वेळा मगाशी सांगितलेल्या फायब्रोमायल्जिया किंवा IBS यातल्या किंवा कॅन्सर सारख्या व्याधीतल्या वेदना सुद्धा या अशा प्रकारच्या असू शकतात. यात इतर वेदनांमध्ये न्यूरोपॅथिक पेन म्हणजे नर्व एंडिंग्सच्या मज्जातंतूंच्या कार्यात बदल झाल्यामुळे वेदना होतात. जेव्हा डायबिटीस हा खूप दिवसांचा झालेला असतो, जीर्ण खूप जुना आजार झालेला असतो, त्यावेळी रुग्ण आपल्या पायाला मुंग्या आलेल्या आहेत, जळजळ होते किंवा गवतावर चालण्यासारखं वाटतंय आणि याबरोबर वेदना आहेत अशी सांगतात, याला डायबेटिक न्यूरोपॅथी असं म्हणतात. अजून एक प्रकार जो पेरिफेरियल न्यूरोपॅथी असतो तो हातापायात मुंग्या येऊन त्याच्यासोबत वेदना असते, असे रुग्ण तर रोजच्या OPD मध्ये भरपूरच असतात. इन्फ्लमेटरी पेन म्हणजे सांधेदुखीचे जे रुमॅटॉइड आर्थरायटिस किंवा गाऊट यासारख्या आजारात त्या सांध्यांवर सूज येऊन वेदना असतात, त्याला इन्फ्लमेटरी पेन असं आपण म्हणू शकतो. विसरल पेन म्हणजे पोटात कुठल्याही भागात सूज असेल किंवा काही कारणांमुळे पोटफुगी असेल किंवा स्त्रियांमध्ये गर्भाशयाच्या आतील स्तराला जर सूज असेल, एंडोमेट्रियोसिस असेल, तर ही अशा वेळी सुद्धा काही वेदना होत असतात. अजून एक वेदनेचा प्रकार म्हणजे फॅन्टोम पेन, ही एक प्रकारची मज्जा संस्थेशी संबंधित न्यूरोपॅथिक पेन असते. जेव्हा शरीराचा एखादा हात किंवा पाय हा काढला जातो तरी तो अवयव नसतानाही पेशंटला तिथे वेदना होत असतात, तो हात किंवा पाय त्याचा दुखतो अशी संवेदना त्याला होत असते. याला पोस्ट अम्प्युटेशन पेन किंवा फॅन्टम पेन असं म्हणतात. तर अशा प्रकारच्या ह्या सर्व जीर्ण वेदनेत जर आपण त्याची निश्चित लक्षणं, त्यामागचा हेतू म्हणजे कारण, म्हणजे ती का झाले आणि ते कारण झाल्यापासून वेदनेचा क्रम म्हणजे संप्राप्ती, हे जर सगळं समजून घेतलं आणि त्याचं निदान केलं आणि सर्वसमावेशक अशी चिकित्सा केली तर नक्कीच त्या रुग्णाला लवकर उपशय मिळतो. आता सत्वावजय चिकित्सेत आपण मनाच्या सत्वगुणाची वृद्धी करत असतो. म्हणजे काय, तर मनाची प्रसन्नता, संतुष्टता किंवा शरीर मनाची पवित्रता वाढविण्याची चिकित्सा करत असतो. आयुर्वेदात वात दोषाचा परिणाम म्हणून वेदना होतात असं सांगितलेलं आहे. त्यात वात दोषाचे जे काही गुण आहेत, वृक्ष, लघु, शीत, खर, हे या गुणांची वृद्धी झालेली असते. मनाच्या रज आणि तमगुणाची वृद्धी वेदनेच्या वेळी झालेली असते. आणि पंचमहाभूतांचा विचार केला तर आकाश आणि वायू महाभूताची वृद्धी झालेली असते आणि त्यामुळे निराशा, दुःख, चिडचिडेपणा अशा भावना निर्माण होतात. आपण सत्वावजय चिकित्सेत काय करतो तर हे क्रोध, दुःख, द्वेष, आळस यासारखी रज आणि तमगुणाची लक्षणं अधिक असलेले आपण दूर करत असतो. आणि या सत्वगुणाची जेव्हा वृद्धी करतो तेव्हा वाताधिक्याची वृक्ष त्याच्या अगदी उलट असलेली वृक्ष, लघु, शीत, जल अशा गुणांचा आपोआप ऱ्हास होतो आणि त्यामुळे अशा प्रकारच्या शारीरिक वेदनांची तीव्रता, वारंवारिता आणि कालावधी म्हणजे पेन इंटेन्सिटी, फ्रिक्वेन्सी आणि टाइम आपण सत्वावजय चिकित्सेने नक्कीच बरा करू शकतो. तर हे असं पेन, शरीराची वेदना आणि मानसिकता हे सांगून झाल्यावर मी आता माझे दोन रुग्णांचे अनुभव सांगते. एक 60 वर्षे वयांची स्त्री, ही शेतकरी कुटुंबातील होती, जिला साक्षीभाव आणि सजगता याबद्दल सहज काही समजलं नसतं. तर ती 6 महिने तिला हातापायात मुंग्या आणि वेदना अशी लक्षणं होती आणि ती बऱ्याच डॉक्टरांकडून माझ्याकडे आलेली होती. थोडं जास्त बोलल्यावर मला असं समजलं की कोरोना काळात तिचा पती गेलेला होता, निधन पावलेला होता आणि मुलगा त्यानंतर मुंबईत नोकरीसाठी गेला आणि हा एकाकीपणा जो होता तो तिला जास्त शल्य तिचं होतं आणि त्या बाईची सतत जी तक्रार होती, त्यामुळे 6 महिन्यात डॉक्टर बदलून मला काहीच परिणाम झाला नाही असं तिने मला सांगितलंय. माझ्याकडे आल्यावर मी ज्या काही थोड्याफार औषधी दिला त्याच्यानंतर मी त्याला प्रथम असं सांगितलं की झोपून तू एक हात छातीवर ठेव, एक हात पोटावर ठेव आणि श्वासावर लक्ष दे. त्यानंतर तिला मी 1 मिनिटाचे श्वास मोजायला शिकवलं आणि माझ्याकडे जो बॉडी स्कॅनचा ऑडिओ होता तो ऐकायला दिला आणि त्यातील जेवढं काही तुझ्या लक्षात राहतं ते औषधाबरोबर 8 दिवस तू हे रोज करायचंच, दिवसातून 4 वेळा किंवा 5 वेळा. आणि 10 दिवसानंतर जेव्हा ती रुग्णा माझ्याकडे आली तेव्हा खरोखरच मला यापूर्वी एवढं बरं वाटलंच नव्हतं असं तिने कबूल केलं. आणि अतिशय शेतकरी कुटुंबातील असून सुद्धा तिने हे केलं, त्यामुळे तिला मिळाला उपशय आणि मला चिकित्सेचं समाधान मिळालं नक्कीच. अजून एक रुग्णा जी शिरशूलाची आहे ती आज खरं तर मी तिला प्रत्यक्ष तिचा अनुभव कथन करायला सांगणार होते, पण तिच्याकडच्या नेटवर्क प्रॉब्लेममुळे तिने तो अनुभव मला लिहून पाठवलाय, तर तो मी तुम्हाला वाचून दाखवते. नमस्कार, मी सिंधुदुर्ग जिल्ह्याची रहिवासी आहे. गेली अनेक वर्ष माझ्या मनात आजारपणाबद्दल भीती बसली होती. थोडी थोडी म्हणता याची पातळी वाढली, त्यामुळे मला ब्लड प्रेशरचा त्रास सुरू झाला. सुदैवाने माझी ओळख डॉक्टर मालपेकर यांच्याशी झाली आणि त्यांनी माझी समस्या जाणून घेऊन मला डॉक्टर यश वेलणकर सर यांच्या mindfulness थेरपी विषयी माहिती सांगितली. सुरुवातीला मी प्रोग्राम घेतला, पण त्यात सातत्य नसल्याने त्याचे रिझल्ट दीर्घकालीन जाणवले नाहीत. थोडे दिवस झाले की पुन्हा हार्ट अटॅक, ब्रेन स्ट्रोक असे आजार झालेले कोणाचे ऐकले की मला प्रचंड त्रास होत होता. कधी अशा गोष्टी सहज स्वीकारल्या जात असत, तर कधी कधी कितीही प्रयत्न केले तरी डोक्यातून ते विचार जात नसत. त्यामुळे हळूहळू व्हर्टिगोचा सुद्धा त्रास सुरू झाला. कधी 15 दिवस तर कधी महिनाभर हा त्रास राहायचा. गेल्या महिन्यात आमच्या गावातील एक तरुण असाच आकस्मिक गेल्याने या गोष्टीचा मला भरपूर त्रास झाला. सतत आपल्याला पण असं काहीतरी झालं तर याची भीती वाटायची. या सगळ्यात माझं महिनाभर डोकं दुखायला लागलं, त्यामुळे अजून टेन्शन वाढलं.
गोळ्या घेऊन पण बरं वाटेना. मला अस्वस्थ वाटलं की मी मॅडमना फोन करायचे, त्या पण मला समजून घ्यायच्या. त्या दिवशी मी त्यांना फोन केला आणि माझ्या मनात MRI करून घ्यायचे का असा विचार यायला लागला. मॅडमने मला समजावलं आणि विचार येणे आणि विचार करणे यातील फरक सांगितला. आलेल्या विचारांचा स्वीकार कर. त्या दिवशी ठरवलं, काही झालं तरी घाबरून न जाता आहे त्याचा स्वीकार करायचा. स्वामींना नमस्कार करून मी काय करते त्यात यश द्या असं सांगितलं. मनात सकारात्मक ऊर्जा जाणवली. डोकेदुखीचा स्वीकार केला. एका आठवड्यात मला त्याचा फरक जाणवला आणि हळूहळू डोकेदुखीचा त्रास कमी होऊ लागला. गरगरणंही कमी झालं. मी mindfulness चा प्रोग्राम पुन्हा घेतला. या प्रोग्राम मधील बॉडी स्कॅनचा सराव करत असताना सुरुवातीला शरीरातील बदल स्वीकारता येत नव्हते. सरावाने आता जमू लागले. मला डॉक्टर मालपेकर यांनी भावनांची सजगता या ऑडिओचा सराव आधी करण्याचा सल्ला दिला, कारण माझ्या वडिलांचा मृत्यू अशाच प्रकारे झाल्यामुळे तेव्हापासून माझ्या मनात या आजाराबद्दल भीती निर्माण झाली होती. त्याशिवाय जेव्हा कधी उदासीनता जाणवते तेव्हा संपूर्ण लक्ष मी वर्तमानात आणण्याचा प्रयत्न करते. याचा फरक मला खूप वेळा जाणवला. त्यामुळे आता या प्रोग्रामचा सराव मी नियमित करते. उदासीनतेवर मात करून माझ्यात आता आत्मविश्वास नक्की निर्माण झाला. मी डॉक्टर पूजा मालपेकर मॅडम आणि डॉक्टर यश वेलणकर सर यांचे मनापासून आभार मानते. त्यांच्या या प्रोग्राममुळे माझ्या मनात आजारपणाबद्दल वाटणारी भीती नक्की कमी होईल हा मला विश्वास वाटतो. धन्यवाद. तर अशा प्रकारे आपण सत्वावजय चिकित्सेचा रोजच्या शारीरिक वेदनेत सुद्धा उपयोग करून आपल्या ज्या औषधी चिकित्सेला अतिशय चांगल्या प्रकारे ह्या चिकित्सेची जोड देऊ शकतो असं मला नक्कीच वाटतं आणि याचा सगळ्यांनी उपयोग करून घ्यावा ही पण माझी इच्छा आहे. धन्यवाद.